श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, रोज सकाळी घराचा मुख्य दरवाजा उघडताच पहिल्यांदा कोणते काम करावे जेणेकरून आपल्याला गरिबीतील गरीब व्यक्ती देखील त्यांच्या नित्य सवयीने त्याचं जे काही आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारू शकते. आज आपण हेही बघणार आहोत की मंदिरात ठेवलेल्या कलशातील पाणी का इतके महत्त्वपूर्ण आहे, त्याचा योग्य प्रकारे उपयोग कसा करतात, आपण हेही जाणून घेणार आहोत. ही मंदिरात ठेवलेला कलश कोणत्या धातूचा असावा, पितळ, तांबे किंवा काही वेगळा कोणता धातू असावा का? अनेक लोक या संदर्भात नकळत चुका करतात आणि नंतर त्यांना पश्चाताप करावा लागतो. तर बघा, अशा चुका टाळण्यासाठी, कारण त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं आणि मंदिरात एक कलश पाणी नेहमी योग्य प्रकारे ठेवलं पाहिजे. तर बघा, आता घराच्या दिव्याबद्दल बोलूयात. तुम्ही तांबे, लोखंड, पितळ, कासे, स्टील किंवा मातीचा दिवा ठेवावा का? योग्य दिव्याची निवड न केल्याने घरात अडचणी निर्माण होऊ शकतात. दिव्याच्या वातीची निवडही महत्त्वाची आहे. कच्चा कलावा योग्य आहे का की कापसाची वात योग्य आहे किंवा सुती दोरा योग्य राहील? या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्याने पितृदोष, क्षणदोष, कालसर्पदोष किंवा गरिबी यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. बघा, अनेक लोकांना हा प्रश्न पडतो की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे? हे स्नानानंतर करावे की स्नान न करता? हे देखील किंवा आपण जो झाडू मारतो तो लावल्याआधी पाणी शिंपडावे की झाडू मारल्यानंतर शिंपडावे? आणि अजून एक प्रश्न जो अनेकांना पडतो तो म्हणजे मासिक पाळीच्या दरम्यान मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का किंवा दीपदान करता येईल का? मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करताना ते आपल्या बाजूने करावे की बाहेरच्या बाजूने? फ्लॅट किंवा भाड्याच्या घरात राहणारे जर लोक असतील तर हे विचारतात की मुख्य दरवाजावर दीपदान आणि पाणी शिंपडण्याची योग्य पद्धत काय आहे? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये याच प्रश्नांच्या उत्तरावर आधारित आपला हा व्हिडिओ असणार आहे. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की घराच्या बाहेर आणि आत दिवा लावण्याचे काय फायदे आहेत. विशेष त्या घराच्या बाहेर दिवा लावल्याने होणारे पाच मोठे फायदे तुम्हाला अगदी अचंबित करू शकतात. बघा, देवाच्या पूजेमध्ये दिवा लावण्याचे महत्त्व सर्वांनाच माहीत आहे. हिंदू धर्मात देशी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तिळाच्या तेलाचा दिवाही लावला जातो. पण देवासमोर दिवा लावणे केवळ पूजा करण्याचा एक प्रकार नाही, तर घराच्या आत आणि बाहेर दिवा लावल्याने अनेक फायदे होतात. दिवा लावल्यानंतर केवळ सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, तर पाच मोठे फायदेही मिळतात. तर चला मग आपण ते जाणून घेऊया कोणते आहेत.
तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर सगळ्यात पहिला जो आपल्याला फायदा होतो तो म्हणजे पृथ्वीवरील अंधकार दूर होतो. घरात दिवा लावण्याने केवळ घरातील अंधकार दूर होत नाही तर तो नकारात्मक ऊर्जाही घराबाहेर टाकतो. जिथे दिवा लावला जातो तिथे सता सकारात्मक ऊर्जा वास करते. स्वाभाविक आहे की जिथे सकारात्मक ऊर्जा असेल तिथे देवाचंही वास्तव्य असतं. म्हणून संध्याकाळ होण्यापूर्वी दिवा लावणे शुभ मानले जाते. तेलाने जळणाऱ्या दिव्यात परिणाम तो विझल्यानंतरही अर्धा तास टिकतो. तर शुद्ध देशी तुपाचा दिवा वातावरणात सुमारे चार सकारात्मकता ठेवतो. त्यानंतर दुसरं, दिवा लावण्याचा वैज्ञानिक लाभ. जेव्हा घरात शुद्ध तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो तेव्हा त्याच्या धुरामुळे घराच्या वातावरणात ही जी शुद्धता आहे ती येते, तसेच हानिकारकता नष्ट होते, वातावरण शुद्ध बनते. त्यानंतर तिसरं, सुखसमृद्धीचा वास ज्या घरात राहतो, म्हणजेच बघ आपण बघा देवासमोर दिवा लावतो तेव्हा तेथे माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. अशा घरात सुख समृद्धीचा वास असतो. दिवा हा पूर्व दिशेला ठेवल्यास व्यक्तीचे दीर्घायुष्य वाढते आणि उत्तर दिशेला ठेवल्यास धनसंपत्ता वाढते. दिवा केवळ घरातील अंधकार दूर करत नाही तर तो आपल्या जीवनातील काही प्रकाशाच्या दिशेने घेऊन जातो. त्यानंतर चौथं, आजार दूर करण्यास मदत. घरात दिवा लावल्याने आजार आसपास फिरकत नाहीत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांना आरोग्य लाभ मिळतो. विशेषतः जर दिव्यासोबत एक लवंग जाळली गेली तर त्याचा परिणाम दुप्पट होतो. हे त्वचेशी संबंधित आजार दूर करण्यास मदत करते. त्यानंतर पाचवं आहे, शुभशक्तींना आकर्षित करते. बघा, हिंदू धर्मानुसार ज्या घरात सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो तेथे कधीही अंधकार राहत नाही. असे घर शुभशक्तींनी आकर्षित करते. जळणारा दिवा शुभशक्तींना चुंबकासारखा खेचतो, जो घरासाठी अत्यंत लाभदायक असतो. तर बघा, आता आपण जाणून घेऊया की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडण्याची योग्य वेळ आणि पद्धत काय आहे. जर तुम्ही मुख्य दरवाजावर पाणी अर्पण करत असाल तर ते लक्षात ठेवा की झोपण्यापूर्वी पाणी एका पात्रात भरून ठेवावे. तुम्ही कोणतेही पात्र वापरू शकता, जसे तांबे, पितळ असेल किंवा चांदीचे. जर गंगाजल उपलब्ध असेल तर थोडं पाण्यामध्ये गंगाजल टाका आणि नंतर शुद्ध पाण्याने पात्र भरा. जर गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध पाणीही पुरेसं आहे. त्यानंतर बघा, हे पाण्यानं भरलेलं पात्र आपल्याला आपल्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवा.
सकाळी उठून ते मुख्य पात्र दरवाजावर शिंपडा. मुख्य दरवाजावर सकाळी सर्वप्रथम शिंपडलेले पाणी घरातील सर्व समस्यांना दूर करते. जर तुम्ही नकारात्मक ऊर्जा, मानसिक त्रास, आर्थिक तंगी किंवा वास्तुदोषाने त्रस्त असाल तर हा उपाय तुमच्या मदतीला येईल. स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडल्यास तुमच्या घरातील अडचणी दूर होऊ शकतात. हा उपाय केवळ वास्तुदोष किंवा पितृदोष दूर करत नाही, तर तंत्रमंत्र किंवा वाईट नजरेच्या प्रभावालाही संपवण्यासाठी मदत करतो. तर हा उपाय नियमित केल्याने घरात सुख समृद्धी येते, आजारपणापासून मुक्तता मिळते आणि पाणी सूर्योदयापूर्वी मुख्य दरवाजावर शिंपडावे. जर सूर्योदयानंतर तुम्ही मुख्य दरवाजावर इतर पाण्याने स्वच्छता करू इच्छित असाल तर काही हरकत नाही, परंतु हे विशेष पाणी सूर्योदयाच्या आधीच शिंपडले पाहिजे. आता अनेक लोक विचारतात की हे पाणी शिंपडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे का, की स्नान करताही करता येईल? तर पहा, आपण जे पाणी सकाळी मुख्य दरवाजावर शिंपडतो ते एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. ते स्नान केल्यानंतर करणे आवश्यक नाही. सकाळी लवकर उठून सर्वप्रथम स्वयंपाकघरात जा आणि आधीच ठेवलेले पाणी घेऊन मुख्य दरवाजावरती जा. मुख्य दरवाजा उघडा आणि हे पाणी शिंपडा. पाणी शिंपडताना आपल्या पितरांचे आणि माता लक्ष्मीचे स्मरण नक्कीच करा. असे म्हणतात की सकाळी सकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घराच्या दरवाजावर येते. ज्या घराचे दरवाजे उघडे असतात आणि तिथे पाणी शिंपडले गेलेले असते तेथे माता लक्ष्मी प्रवेश करतात. पाणी शिंपडताना आपल्या मनात माता लक्ष्मीची प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, कृपया माझ्या घरात प्रवेश करा, मी तुमचे स्वागत करण्यास तयार आहे. त्यानंतर पितरांचे स्मरण करा, कारण घराच्या दाराच्या उंबरठ्याला पितरांचा निवासस्थान मानले जाते. जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर पाणी शिंपडता तेव्हा पितर प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात. स्नान करणे आवश्यक नाही, तुम्ही स्नान न करताही हे कार्य करू शकता. आता बघा, तुमच्या पुढच्या प्रश्नांकडे वळूया. पाणी शिंपडण्याआधी झाडू लावावा की नंतर लावावा? त्याचे उत्तर असे आहे की सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम पाणी शिंपडावे, त्यानंतर झाडू लावू शकता. सकाळी उठल्यावर सर्वप्रथम आपल्या हाताच्या तळव्यांकडे पहा आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि पुढील मंत्राचा उच्चार करू शकता. कराग्रे वसते लक्ष्मी, करामध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. त्यानंतर दोन्ही हात जोडून देवी देवतांना प्रणाम करा. तू त्यानंतर हाताने पृथ्वीला स्पर्श करून प्रणाम करा आणि हळूवार आपले पाय जमिनीवर ठेवा. मग स्वयंपाकघरात जाऊन पाणी घ्या आणि मुख्य दरवाजावर शिंपडा आणि शिंपडताना माता लक्ष्मी आणि पितरांचे स्मरण अवश्य करा. त्यानंतर तुम्ही घरात जाऊन आपली दिनचर्या जसे की झाडू लावणे, स्नान करणे इत्यादी कामे सुरू करू शकता. आता काही लोक विचारतात की पाणी शिंपडल्यानंतर मुख्य दरवाजाची स्वच्छता करता येईल का?
हो, तुम्ही तसे करू शकता. आधी स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी मुख्य दरवाजावर शिंपडा, त्यानंतर अतिरिक्त पाणी घेऊन मुख्य दरवाजा चांगल्या प्रकारे झाडू किंवा पाण्याने धुवू शकता. काही लोक विचारतात की जर फ्लॅट किंवा भाड्याने एखाद्या खोलीत राहत असेल तर पाणी शिंपडणे आणि दीपदान कुठे करावे? याचे उत्तर असे आहे की जिथे तुम्ही राहता त्याच जागेच्या मुख्य दरवाजाला महत्त्व द्या. म्हणजे ज्या दरवाजावर तुमचे नाव लिहिलेले आहे तिथेच पाणी शिंपडा आणि दीपदान करा. जर तुमच्याकडे एकच खोली असेल तर त्या खोलीच्या दरवाजाला मुख्य दरवाजा समजून तिथेच हा उपाय करा. आता बघा, पुढचा प्रश्न असा आहे की मासिक पाळीच्या काळात मुख्य दरवाजावर पाणी शिंपडता येईल का आणि दीपदान करता येईल का? पाणी शिंपडण्यासाठी मासिक पाळीचा काहीही परिणाम होत नाही. पाणी शिंपडू शकता, पण दीपदान हे कर्मकांड पूजेचा एक भाग आहे, तो शुद्धतेशिवाय करता येत नाही. याचा अर्थ असा की मासिक पाळी संपल्यानंतर दीपदान करावे. याशिवाय काही लोक विचारतात की मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे का आणि ठेवलेले पाणी काय करावे? तर बघा, वास्तुशास्त्रानुसार घराच्या मंदिरात एक कलश पाणी ठेवणे खूप आवश्यक आहे. पाणी ऊर्जा साठवते. तेव्हा जेव्हा तुम्ही पूजा करता, मंत्र जपता किंवा देवाला प्रार्थना करता तेव्हा या सर्व ऊर्जांचा त्या पाण्यात समावेश होतो. याच कारणामुळे मंदिरात पाणी ठेवणे आवश्यक आहे. सकाळच्या पूजेदरम्यान एक कलश पाणी मंदिरात ठेवा आणि दिवा लावा आणि अग्नी जलाच्या संतुलतेचे प्रतीक आहे. पूजेनंतर या पाण्याचा उपयोग शुभ कार्यासाठी करा, जसे की झाडांना घालणे किंवा घरात शिंपडणे आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळच्या पूजेदरम्यान आपण मंदिरात पाणी ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही ते पू पूजा करायच्या जाता तेव्हा सर्वप्रथम त्या पाण्याचा उपयोग करा. तुम्ही संपूर्ण घरात त्या पाण्याला शिंपडावं. त्यानंतर पाणी तुमच्या घरातील शुद्ध करते, कारण ते सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते. त्यामुळे अनेक रोग दूर होतात, घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. जर तुम्ही नियमितपणे या पाण्याचा शिंपडाव केला तर तुमच्या घरातील समस्या हळूहळू संपतात. काही वेळा लोक तक्रार करतात की औषध प्रभावी ठरत नाही. अशा परिस्थितीत जर औषधासोबतच रुग्णाला या पाण्याचा पिण्यास वापर करायला दिला तर औषध लवकर परिणाम करू लागतात. त्याचप्रमाणे जर कुटुंबात सतत वाद, भांडणे होत असतील तर कुटुंबातील सर्व सदस्य हे पाणी थोडे थोडे पिऊ शकतात. त्यामुळे हळूहळू सकारात्मक विचारांचा प्रभाव सुरू होतो आणि घरात शांती आणि समंजस्यांचे वातावरण निर्माण होते. जर बघा तुमचा कोणताही व्यवसाय किंवा दुकान असेल तर त्यात पाण्याचा थोडासा शिंपडाव करा. हे तुमच्या व्यवसायाला यशस्वी बनवते आणि कोणत्याही अडचणीपासून वाचवते, कारण हे पाणी अत्यंत सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते.
आता बघा, जाणून घेऊया मंदिरात पाणी का ठेवले जाते. पाणी हे अमृत मानले जाते आणि ते देवी देवतांचे विशेष महत्त्वाचे असते. मंदिरात एक कलश पाणी ठेवल्याने जितके आवश्यक आहे तितकेच तुम्ही दररोज अन्न ग्रहण करता. जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा तांबे किंवा पितळेच्या भांड्यात एक कलश पाणी ठेवले पाहिजे. हे पाणी समुद्रासारखे असते आणि आपल्या जीवनातील दुःख संपवण्यास मदत करते. जर एखाद्या व्यक्ती देवाला दररोज नैवेद्य अर्पण करू शकत नसेल तर तो मंदिरात एक कलश पाणी ठेवू शकतो, ज्यामुळे त्याची पूजा पूर्ण होते, जेणेकरून देव ते स्वीकारू शकतील आणि हे पाणी प्रसादाच्या स्वरूपात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ग्रहण करा. पण लक्षात ठेवा, मंदिरात ठेवलेले पाणी कधीही तुळशीला अर्पण करू नये, कारण हे पाणी सर्व देवदेवतांनी स्वीकारलेले असते. हे जर तुम्ही घराच्या बाळकृष्ण किंवा राधाकृष्ण असतील तर त्यांच्यासाठी एक कलश पाणी अर्पण करत असाल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी तुळशीला हे पाणी अर्पण करू शकता. आता बघा, मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी आपले डोळे धुण्यासाठी वापरावे, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे आजार दूर होतात. शास्त्रानुसार जे लोक मंदिरात एक कलश पाणी भरून ठेवत नाहीत त्यांच्या घरात अकाल पडतो, घराची परिस्थिती बिघडते, कुटुंबात संकट येतात आणि गरिबीला सामोरे जावे लागते. तर बघा, तुम्ही इच्छित असा एक कलश पाण्याने फूल वगैरे घालून ठेवू शकता, जे खूप शुभ मानले जाते. मंदिरात ठेवलेल्या पाण्याचा आणखी एक उपयोग म्हणजे ते घराच्या स्वयंपाक घरात स्वयंपाकासाठी किंवा पिण्यासाठी वापरले जाऊ शकते. पण हे पाणी तेव्हाच वापरावे जेव्हा तुमच्या घरी सात्विक अन्न शिजवले जात असेल. जर लसूण किंवा कांदा वापरत असेल तर या पाण्याचा वापर स्वयंपाकासाठी करू नये. हे पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांनी थोड्या प्रमाणात पिऊ शकता आणि उरलेले पाणी तुम्ही घरातील झाडांना घालू शकता. आता हे पाणी व्यर्थ जात नाही, त्याचे अनेक उपयोग आहेत. जर आपण योग्य प्रकारे त्याचा उपयोग केला तर हे पाणी जीवनातील अडचणी सोडवू शकते. मंत्राने अभिमंत्रित केलेले पाणी खूप शक्तिशाली असते आणि आपल्या घराच्या मंदिरात ठेवलेले पाणी देवतांचे आशीर्वाद असते, कारण ते नेहमी देवतांच्या जवळ असते. या पाण्यात सर्व सकारात्मक शक्ती समाविष्ट असतात आणि जर आपण त्याचा योग्य प्रकारे वापर केला तर हे आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकते. याचा अर्थ असा की जर तुम्ही हे पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि घरात शिंपडण्यासाठी वापरत असाल तर त्यामुळे आपल्या समस्या दूर होतात आणि जर कोणतेही कार्य नियमितपणे केले गेले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. तर बघा, कधी कधी हे असे केल्याने त्याचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण जर तुम्ही नियमित केला की रोज या पाण्याने घरात शिंपडाव करायचा आणि प्रत्येक घरातील सदस्यांना थोडे थोडे पाणी प्यायला द्यायचे आहे, उरलेले पाणी झाडांना घालायचे आहे, दुकानात शिंपडायचे आहे, व्यावसायिक ठिकाणी शिंपडायचे आहे, मुलांच्या पुस्तकावर, तिजोरीवर शिंपडायचे आहे, याचा तुम्हाला नक्कीच चमत्कार दिसेल. त्याचप्रमाणे जे स्वयंपाकघरात ठेवलेले पाणी असेल त्याचे काही थेंब तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा, त्याचा फायदा लवकर दिसून येईल. पण हे आपल्या दिनचर्यात समाविष्ट करावे लागेल आणि दररोज नियमाने हे काम तुम्हाला करावे लागेल तरच त्याचा फायदा होईल. अनेक लोक विचारतात की मंदिरात ठेवलेले पाणी दुसऱ्या दिवशी घेतले असता त्यामध्ये कधी कधी किडे पडतात, तर आपण त्यावर झाकण ठेवू शकतो का? हो, तुम्ही पूजेनंतर त्या प्लेटवर किंवा काय जे काही घेतले त्यावर वाटी झाकून ठेवू शकता व दुसऱ्या दिवशी ते पाणी उचलाल तेव्हा तुम्ही ते पूर्णपणे शुद्ध व स्वच्छ असेल. तुम्ही या पाण्याचा कोणत्याही कार्यासाठी वापर करू शकता. जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडतात तेव्हा गणपती बाप्पांचे ओम गण गणपते नमः या मंत्राचं नक्की जप करा. आता समजून घेऊया दिवा कोणत्या धातूचा असावा. लोखंडाचा, तांब्याचा, पितळेचा, कांस्याचा, स्टीलचा किंवा मातीचा. शेवटी घरात कोणता दिवा ठेवणे शुभ मानले जाते. तर चुकूनही घरात चुकी धातूचा दिवा ठेवला गेला तर संपूर्ण घर अस्थिर होईल, कंगाल होईल आणि नाश होईल. पहा, स्टीलच्या दिव्यामध्ये पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. लोखंडाच्या दिव्यात पूजा करू नये कारण त्यामुळे घरात गरिबी येते. बाजारात आकर्षित करण्यासाठी काचेचे दिवेही आलेले आहेत, पण चुकूनही घरात काचेचा दिवा आणू नका, नाहीतर राहू केतू तुमच्या घरात येऊ शकतात आणि घर उद्ध्वस्त होऊ शकते. काचेचा दिवा शनी आणि राहूला अप्रसन्न करतो. तांबे, पितळ आणि मातीचा दिवा धनाची देवी माता लक्ष्मीला आकर्षित करतो. घरात कोणताही अन्य प्रकारचा दिवा ठेवणे योग्य मानले जात नाही. पितळ आणि मातीचे दिवे शुभ आणि मंगलकारी मानले जातात, कारण हे शनी, राहू आणि केतूला प्रसन्न ठेवतात. तसेच मंगळ ग्रहाची प्रभावीता कमी करतात. कच्चा कलावा आणि कापसाने जाळणारा दिवा सर्वोत्तम असतो. जे लोक सुती दोऱ्याने हातावर बांधण्यासाठी वात तयार करतात त्यांच्या घरात समस्या आणि गरिबी येऊ शकतात. कापूस आणि कच्च्या कलावाचा दिवा शुभ मानला जातो. आता बघा, मंदिरात घंटी का वाजवली जाते? शंकराच्या मंदिरात घंटी वाजवण्याचा उद्देश काय आहे? टाळ्या का वाजवल्या जातात? तसेच शास्त्रानुसार जेव्हा तुम्ही मंदिरात किंवा घरात घंटी वाजवता तेव्हा शिवमहापुराण, लिंगपुराण आणि विष्णुपुराणामध्ये सांगितले आहे की घंटीचा नाद होता जितकी तीर्थयात्रा होत आहे, तितक्या साधना केल्या जात आहेत, तितके जप आणि तप केले जात आहेत, तेवढं पुण्य तुमच्या पदरात पडतं. जेव्हा लोक भजन करत असतात, साधनेत असतात, अभिषेक करत असतात किंवा पूजेत मग्न असतात तेव्हा तीन वेळा टाळ्या वाजवल्याने त्यांचे संपूर्ण पुण्य आपल्याला मिळते, त्यामुळे आपले भाग्य उजळते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात गरुड घंटीचा नाद करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मुलांना खेळ म्हणून घंटी देऊ नये, कारण घंटीचा नाद करता सर्वांचे पुण्य आपल्याला मिळते. त्यामुळे घंटीचा नाद केवळ पूजा आणि भजनाच्या वेळीच करावा. तर बघा, या व्हिडिओमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत किंवा प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपण पाहिली आहेत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.